शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विमा कंपन्यांना नव्हे तर शेतकऱ्यांचा फायदा करणार नवीन पीक विमा योजना आता लवकरच लागू करणार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये नवीन पीक विमा योजना. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी घेतली आढावा बैठक, खत पुरवण्यासाठी अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी आढावा बैठक घेतली. शेतकऱ्यांसाठी गोड बातमी, अजून खात्यावरती एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपये जमा होणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यातले त्यात आता अजून एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. पंचेचाळीस टक्के शेतकऱ्यांची फार्मर I डीसाठी नोंद, पाटोदा तालुक्यातील चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणत्याही शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांसाठी आता फार्मर I D महत्त्वाचा करण्यामध्ये आलेला आहे राज्य सरकारचा निर्णय. पंधरा ऑगस्टपर्यंत शासनाच्या सर्व सेवा ऑनलाईन, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पंधरा ऑगस्टपर्यंत शासनाच्या सर्व सेवा ऑनलाईन होणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफीची आशा मावळली, शेतकऱ्यांकडून आता चाळीस हजार कोटी रुपये होणार वसूल. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष. वादळी वारा, विजेच्या कडकटासह पावसाची शक्यता, तर नांदेड जिल्ह्यासाठी आता चार दिवस येलो अलर्ट. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा. लाडक्या बहिणींना महिन्याला एकवीसशे रुपये देण्याकडे सरकारचे दुर्लक्ष, तर आता एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडेच महिलांचे लागले लक्ष. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना बारा तास मोफत वीज मिळणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आता डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ऐंशी टक्के शेतकऱ्यांना लाभ. कर्जमाफी करा, मुद्दलाचे हप्ते करून द्या, शेतकऱ्यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांमधून वारंवार कर्जमाफीची मागणी. कापूस दरवाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्यांनाच, बळीराजा मात्र चिंतित. सध्या कापसाला प्रति क्विंटल आठ हजार रुपयांचा दर, मात्र व्यापाऱ्यांचाच फायदा.
महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये नैसर्गिक शेती योजनेस मंजुरी, दोन वर्षामध्ये पंच्याऐंशी हजार हेक्टरवर राबवले जाणार अभियान. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता नैसर्गिक शेतीसाठी मंजुरी. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता परभणी जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण चारशे सव्वीस कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, केंद्र सरकारचा महत्त्वाचा निर्णय, ऊसाच्या एफ आर पीमध्ये पंधरा रुपयांची वाढ, क्विंटलला मिळणार आता तीनशे पंचावन्न रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता केंद्र सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता ऊसाच्या एफ आर पीमध्ये पंधरा रुपयांची वाढ करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता क्विंटलला तीनशे पंचावन्न रुपयांचा दर मिळणार आहे. शेतकऱ्यांनो, घरचेच बियाणे वापरा खरीप हंगामासाठी, कृषी विभागाचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचे खरीप हंगामाकडे लक्ष लागले असून शेतकऱ्यांनी यंदाही घरातील बियाणांचा वापर पेरणीसाठी करण्याचा सल्ला कृषी विभागाने आता शेतकऱ्यांना दिला आहे. तसेच घरचे बियाणे वापरण्याचे देखील आवाहन. रखडलेली कर्जमाफी आणि कमी पीक विमा परताव्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी आणि पीक विम्याच्या मुद्द्यावरून सध्या शेतकऱ्यांची नाराजी. महत्त्वाची बातमी, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक व शेतजमिनीच्या नुकसान भरपाईसाठी आता शेतकऱ्यांना फार्मर I D लागणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोणत्याही शासकीय योजनांचा शेतकऱ्यांना लाभ घेण्यासाठी आता फार्मर I D अनिवार्य करण्यामध्ये आली आहे. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, तब्बल तीनशे सत्तावन्न कोटी रुपयांचा निधी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवातच झाली असल्यामुळे आता तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल तीनशे सत्तावन्न कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की के वाय सी केले तरच नुकसान भरपाईचा लाभ मिळणार. शेतकऱ्यांचे पिवळे सोने काळवंडले, क्विंटल मागे सातशे ते हजार रुपयांची झाली घसरण, उत्पादकांच्या पदरी निराशा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हळदीच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे सध्या हळद उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे.
महत्त्वाची बातमी, सुधारित पीक विमा योजनेला मान्यता, केवळ पीक कापणी प्रयोग आधारितच भरपाई मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून केवळ पीक कापणी प्रयोगा आधारितच आता भरपाई मिळणार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आता घरूनच नोंदविता येणार फार्मर I D. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना घरच्या घरीच फार्मर I डीची नोंद करता येणार आहे, राज्य सरकारचा निर्णय. शेतकरी मालामाल, कोणी लावतो केशर आंबा तर कोणी मोसंबी. विकासाची दिशा फळबाग लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढत आहे कल. सध्या जर पाहायला गेलं तर आता अनेक शेतकरी आता फळबागाकडे वळत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहेत. अनेक शेतकऱ्यांनी आता बागायती पिकांची निवड केली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील मोठा फायदा होत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. कोणी मोसंबी तर कोणी आंबा लावत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. जिल्ह्यामध्ये यंदा दोन लाख हेक्टरवर खरीपाचे नियोजन, खते बियाणे आता महागणार. कृषी विभागाचे नियोजन, एक्कावन्न हजार क्विंटल बियाणे लागणार असल्याचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यामध्ये यंदा दोन लाख हेक्टरवर खरीपाचे नियोजन करण्यामध्ये येणार असून आता खते बियाणांचे देखील नियोजन सुरू असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा निधी जमा होण्यास सुरुवात. तब्बल सहा महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण की आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचे वाटप सुरू. हवामानासंदर्भातील महत्त्वाची बातमी, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज, तर आता राज्यामध्ये दोन दिवस उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यामध्ये आता दोन दिवस उन्हाचा चटका कायम राहण्याची देखील शक्यता असून आता विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचा अंदाज देण्यामध्ये आलेला आहे, भारतीय हवामान खात्याचा अंदाज. शेतकऱ्यांनो, बोगस बियाणे कसे ओळखाल, सतर्कता महत्त्वाची. कृषी विभाग हे झाले अलर्ट. सध्या जर पाहायला गेलं तर आता खरीप हंगाम जवळ येत असून आता शेतकऱ्यांची बियाणे खरेदीसाठी लगबग पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगून बियाणे खरेदी करण्याचे आवाहन. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येत आहे. तब्बल तीनशे तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यापैकी आतापर्यंत एक हजार सहाशे वीस कोटी रुपयांचा निधी राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला असून आता उर्वरित रक्कम म्हणजेच की एक हजार पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची रक्कम राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारचा निर्णय. महत्त्वाची बातमी, खरीप हंगामातील अतिवृष्टीचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. कारण की आता केवायसी केले तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. केवायसी करून घ्या. जिल्ह्याला गारांसह अवकाळी पावसाचा तडाखा, वीज तारा तुटल्यामुळे ग्रामीण भागामध्ये पसरला अंधार. गडचिरोली जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता अवकाळी पावसाची शक्यता आहे, सतर्कतेचा इशारा. अवकाळीचा फटका, धान व मका उत्पादक शेतकरी संकटामध्ये. पुढचे तीन दिवस देखील आता वादळ आणि वाऱ्याचे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुढील तीन दिवस अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आलेला आहे. कारण की आता अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. शेणखताला सोन्याचा भाव, पैसे मोजूनही खत मिळेना, सेंद्रिय शेतीकडे कल, शेणखताचा शोध सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेणखताला सोन्याचा भाव आला असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. पैसे मोजूनही खत सध्या मिळत नसल्याचे पाहायला मिळत आहे. सेंद्रिय शेतीकडे देखील आता राज्यातील शेतकऱ्यांचा कल. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत आता सहाशे एक्केचाळीस पंप सुरू, शेतकऱ्यांना देखील मिळणार आता दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना देखील मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र. डीबीटीतील दोष शोधण्यासाठी समिती, शासनाकडून विविध अनुदान तसेच आता मदतीच्या रकमा काही बँकांकडून डीबीटी प्रक्रियेद्वारे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत नसल्याचे आढळून आले होते. त्यानुसार आता डीबीटीतील दोष शोधण्यासाठी समिती, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पी एम किसान योजनेसंदर्भातील कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.